संकल्पना अशी आहे, खरं तर पृथ्वीराज चव्हाण साहेबांना त्या काळात मलकापूर तुम्हाला कराड शहरात हद्दवाढ करता आली असती. आता खरं तर अमोलनं सांगितलं की आमचं बजेट कमी आहे, हे प्रोजेक्ट आहेत म्हणून 750 कोटी, ती प्रोजेक्ट काचा प्रोजेक्ट चालू आहे म्हणून 750 कोटी. हे तुम्ही आर्थिक गाणं गायला आता, बरोबर आहे ना? आता तुम्ही हा सगळा भार सातारा शहराच्या उरावर परत घातला. कुठला घातला तर तुमचा त्रिशंकू भाग असेल, विलासपूर ग्रामपंचायत तुम्ही रद्द केली आणि पुढं तुम्ही गडकराळी आणि शाहूपुरी ग्रामपंचायत तुम्ही बरखास्त केली. माझं म्हणणं असं आहे की हा त्रिशंकू भाग असेल, विलासपूर ग्रामपंचायत असेल, कोडोली असेल, गोडोली असेल, खिंडवाडी असेल, ह्याची एक नगरपंचायत झाली असती आणि नगरपंचायत झाली की त्याला वेगळा निधी आला असता आणि वेगळा निधी आला असता तो तो भाग डेव्हलप करायला अतिशय सुंदर झाला असता. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण साहेबांना त्या काळातसुद्धा खरं तर हद्दवाढीत घेऊन त्याला कराडा करता आला असता, पण त्यांनी मलकापूर नगरपंचायत केली, तो भाग डेव्हलप केला, आर्थिक म्हणजे ज्या नागरी सुविधा होत्या त्या केल्या. आजची परिस्थिती अशी आहे की मी ज्या वेळेला त्या भागात फिरलो त्यावेळेला पहिल्या महिन्यात तुमचे झाडूवाले गेले, त्याच्यानंतर कोण पण आमच्याकडे फिरकले नाहीत. वास्तविक पाहता तसाच परिसर हा शाहूपुरीचा आहे. गडकराळीपासून शाहूपुरी असेल, दिव्यानगरी असेल, कोंडवे असेल, सैदापूर असेल, भूविकास बँकेच्या सगळा तो पाठीमागचा परिसर असेल, ही एक नगरपंचायत झाली असती तर सातारा शहरात ती नगराध्यक्ष तुम्हाला भविष्यात दिसले असते. आणि हे नगराध्यक्ष जर दिसले असते, ह्या भागाला प्रत्येक भागाला वेगवेगळा निधी शासनाकडून उपलब्ध झाला असता. आज तुम्ही काय करणार आहात, त्या भागासाठी निधी मागणार, पण तो निधी वापरताना तुम्हाला सातारा वाढीव हद्दीत सगळ्याकडे वापरायला लागणार आहे. हे तीन निधी जर मिळाले असते तर निश्चितपणानं जसे तीन नगराध्यक्ष झाले असते त्या पद्धतीनं तीन नगरसेवक वेगळे झाले असते, पदाधिकारी वेगळे झाले असते, तो भाग त्या त्या नगराध्यक्षाच्या जबाबदारीवर अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला असता. तुम्ही मलकापूरमध्ये जाऊन बघा, मलकापूर सातारा शहरापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालं आहे. ह्याच पद्धतीने ह्या संकल्पना जर राबवल्या असत्या. आता तुमचा दीपक प्रश्न असा पुढचा असेल की असं कुठं घडलंय का की हद्दवाढीत घेतलेलं आहे आणि पुन्हा हद्दवाढीतून बाजूला परत काढलं पाहिजे, असं झालेलं आहे. सातारा महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आहे फुरसुंगी. फुरसुंगी, भेकराईनगर आणि देवाची उरळी हा सगळा परिसर हा पुणे महानगरपालिकेला जोडला गेला होता. हा महानगरपालिकेतून पुन्हा बाजूला काढला गेला आणि नगरपालिका तिथं आता पहिली निवडणूक होते. जर तुम्हाला व्हिजन असतं तर ह्या पद्धतीनं खरंच ह्या तिन्ही नगरपंचायतीत 2 आणि 1 सातारा नगरपालिका झाली असती.